आले पिकातील कंदकुज किंवा सड ही समस्या हाताळताना बऱ्याच वर्ष आपण trichoderma, pseudomonas या जैविक बुरशांचा वापर करतो आहे. अलीकडच्या काळात बऱ्याच शेतकऱ्यांच्या अशा तक्रारी आहेत की trichoderma आणि pseudomonas ह्याचे रिझल्ट येत नाही आहेत. तर कोणतेही जैविक जैविक किंवा कोणतेही जीवाणू आपण वापरतो त्यावेळेस सर्वप्रथम बघणं गरजेचं आहे की ते कोणत्या कंपनीचे आहेत, ते बनवत असताना कोणत्या मीडियावरती ते ग्रो केलेत, फर्मेंटेशन करताना कोणतं मटेरियल वापरले गेले किंवा फायनल प्रोडक्ट प्रोडक्शन म्हणजे फायनल प्रोडक्ट तुमच्या हातामध्ये जे आहे त्यासाठी कोणता फिलर मटेरियल वापरलं आहे, काय क्वालिटीचं वापरलं आहे, ह्या सगळ्या गोष्टींवरती बॅक्टेरियाचा रिझल्ट अवलंबून आहे. आणि सर्वात सर्वात महत्त्वाचं ॲक्टिव्ह सेल काउंट. तुम्ही जे कोणते जीवाणू वा वापरताय त्याच्यामध्ये ॲक्टिव्ह सेल काउंट खरंच आहे का, किंवा बॉटलवरती लिहिलं आहे one into ten raise to nine, तर ठीक आहे चला एवढा एवढा आपला सेल काउंट आहे, ॲक्च्युअल तो सेल काउंट तेवढा भरतो आहे का आहे का. तर यासाठी आपण चांगल्या कंपन्यांचे जीवाणू वापरणं गरजेचं आहे. जसं की मार्केटमध्ये वारकेम असेल, एस के बायोबीज असेल, I P L असेल, अशा चांगल्या कंपन्यांचे जीवाणू वापरा, शंभर टक्के ते रिझल्ट देतील.